नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विधान परिषदेच्या नाशिक विभागातील शिक्षक मतदारसंघासाठी निशांत रंधे यांनी आज नाशिक येथे भाजपमधून उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी धुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, संजय पवार नाशिक विभागीय अध्यक्ष टी डी एफ पंतप्रधान आत्मनिर्भर अभियानचे धुळे जिल्हाध्यक्ष राहुल रंधे, नंदुरबार जिल्हा टी डी एफचे अध्यक्ष प्रभाकर नांद्रे, ज्येष्ठ शिक्षक नेते N D Nandre, Dhule T D एफचे जिल्हाध्यक्ष D J Marathe, Nandurbar T D एफचे जिल्हाध्यक्ष एन टी पाटील, जळगाव जिल्हा टी डी एफचे जिल्हाध्यक्ष आर आर पाटील, टी डी एफचे राज्य कार्यकारी सदस्य रत्नाकर वाबिस्कर, टी डी एफचे नाशिक विभागीय सदस्य जे एन पाटील, धुळे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आर व्ही पाटील, महाराष्ट्र शिक्षक लोकशाही संघाचे धुळे जिल्हा सचिव आर आर साळुंखे, जळगाव जिल्हा कला शिक्षक संघटनेचे सचिव Arun Sapkale, J N Patil junior college महाशिक्षक संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष भागवत पाटील, गस बँकेचे संचालक विजय दहिते, शशांक रंधे, रोहित रंधे, प्राचार्या Sarika Randhe, S N Patil, R D Bhadane, K D Patil, Yogesh Nandre, R H Baviskar, T D F विभागीय अध्यक्ष उदय तोरवणे, संजय पाटील, रणजित शिंदे, संजय शिंदे, के एस पाटील, विठ्ठल मराठे, गणेश बच्छाव, शंकर वाडे, विनोद शिरसाळे, आर डी चौधरी, किरण बोरसे संघटनेचे कार्यकर्ते, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरपूर येथील शंपा माळी विद्यालयामध्ये उपशिक्षक तथा टी डी एफचे राज्य कार्यकारिणी सदस्य असलेले निशांत रंधे गेल्या वर्षभरात पाचही जिल्ह्यातील संस्थाचालक शिक्षकांच्या संपर्कात आहेत. निशांत रंधे राज्यातील शिक्षकांची संघटना असलेल्या शिक्षक लोकशाही दल अर्थात टी डी एफचे गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय सदस्य असून सध्या राज्य कार्यकारिणी सदस्य आहेत. नाशिक विभागातील नाशिक आणि संघटनांचा निशांत रंधे यांना पाठिंबा आहे आणि शिक्षण क्षेत्रातील समस्यांचा सखोल अभ्यास असणाऱ्या निशांत रंधे यांनी विधान परिषदेमध्ये उमेदवारी करावी असा आग्रह आहे. नाशिक विभागातील आमदार हा शिक्षकच असावा अशी मागणी शिक्षकांची आहे. त्यामुळे निशांत रंधे यांच्या बाबतीत सकारात्मक वातावरण आहे. शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी विधान परिषदेमध्ये शिक्षकच आमदार असावा, तसेच शिक्षण क्षेत्रातील अनेक समस्या, प्रश्न विधान परिषदेत सोडवण्यासाठी उमेदवारी करीत असल्याचं निशांत रंधे यांनी सांगितलंय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.